जाता पंढरीशी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटत असे. अशा याप्रमाणे खरंच ह्या ठिकाणी आपल्याला भेटावंसं वाटतं. ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवून या, असंच गगनगिरी महाराजांचं रूप आपल्याला वाटतं. विठ्ठल हा प्रत्येक ठिकाणी असतो, तसाच तो इथेही असावा, हीच एक आपली आस्था असते. नमस्कार, मी VinayakTupurwadkar. आज आपण एका अशाच ठिकाणी फिरायला आलो आहे ज्या ठिकाणी आपल्याला मन प्रसन्न करता येईल आणि एक त्यागाचं ध्येय, एक आस्थेचं ध्येय मनासमोर ठेवता येईल. असंच ठिकाण म्हणजे खोपोलीमधलं हे गगनगिरी महाराजांचं मठ, तसंच पाताळगंगा क्षेत्र. तर आपण चला ह्या गेटजवळ आपण मंदिराच्या आलो आहे, समोर जे आपण पाहतात, आणि हे सुंदर असं सुबक असं एक मंदिर आहे. त्या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर अतिशय सुंदर आहे आणि त्या मंदिरामध्ये प्रवेश करण्यापूर्वी आपल्याला आपली पादत्राणे शेजारी काढून ठेवावी लागतात, ती जागा इथे आहे. आणि मग त्यानंतर आपण आतमध्ये प्रवेश करणार आहोत. मंदिराचा जो परिसर आहे, जो सुंदर असा देखावा आहे, तो आपण पाहणार आहोत. सुंदर सुबक रचनेचं हे मंदिर अतिशय सुंदर, अतिशय चांगल्या स्थापत्यकलेमध्ये बांधलेलं आहे. आणि इथे मनाला जी प्रसन्नता मिळते ती अतिशय भावूक अशी करणारी आहे. तर चला आपण समाधी मंदिराकडे चाललो आहे. आणि इथे समोरच जो पाण्याचा जो इथे पाणी आणि जे झाडं वगैरे लावलेली आहेत ते अतिशय सुंदर दिसत आहेत. आणि पुढे प्रवेश करताना जे काही इथे जे आतमधला जो हॉल बनवलेला आहे, म्हणजे सभागृह ज्याला आपण म्हणू शकतो, तर ते अतिशय सुंदर सभागृह आहे. इथे ह्या सभागृहामध्ये असं वाटतं की आपण ध्यान लावून बसतोय की काय, म्हणजे इतकं सुंदर इथे दिसतंय. आणि ह्या सभागृहाची जी रचना आहे ती रचना पण अतिशय उत्कृष्ट आहे. इथे आजूबाजूला श्लोक लिहून ठेवलेले आहेत आणि जी शेजारून पाताळगंगा वाहतीये तिचं सुंदर आकर्षण जे मनाला अतिशय भावूक करतंय. कारण जे तिचा जो प्रवाह आहे वाहण्याचा, जी तिची जी संथ गती आहे ती अतिशय सुंदर आहे. जसं काय आपण एखाद्या पेटीवरती सूर वाजवावेत याप्रमाणे आहे. आणि पुन्हा मग आपण येऊयात आपल्या मंदिराकडे. तर मंदिरातला जो पुन्हा आपण आतमध्ये गाभाऱ्यापर्यंत चाललो आहे आणि गाभाऱ्यापर्यंत जाताना जे दृश्य आहे, जे महाराजांचं जी फ्रेम वगैरे लावलेली आहे, त्यांचं जे बसायचं ठिकाण, जे त्यांची जे आसन व्यवस्था जी होती ते आपण पाहतोय. आणि सुंदर असे श्लोक, सुंदर अशा बोध देणाऱ्या काही गोष्टी आहेत त्या ज्या आहेत त्या अशा त्या सभागृहाच्या वर लिहिलेल्या आहेत. आणि जुन्या अनेक महाराजांचे इथे फोटो लावलेले आहेत आणि लाकडाचा अतिशय उत्तम असा वापर केलेला आहे इथे. आणि त्यापासून जे दरवाजे, काही कमानी वगैरे केलेले आहेत, काही रेलिंग अशा आपण त्यांना बोलू शकतो त्या आपण बनवलेल्या आहेत, त्या ते बनवलेल्या आहेत आणि ते आपण सगळं पाहिलं. आणि पाताळगंगेचं दृश्य तर तुम्हाला मगाशीच मी बोललो का ते तर एकदा असं मनाला एक आल्हाददायक असं वाटणारं, असं प्रसन्न करणारं एक ठिकाण आहे, एक गोष्ट आहे ती तिथली. अतिशय नितळ असं पाणी, अतिशय सुंदर असं पाणी आहे. आणि असं मला तर असं वाटत होतं की इथे जाऊन डुमकी मारावी, इतकं सुंदर वाटत होतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मानवसेवा हीच खरी ईश्वरसेवा या ध्येयाने इथे रुग्णसेवेचा उपक्रम यांनी राबवलेला आहे. हा सुंदर उपक्रम ह्या मंदिराने राबवला आहे. याचा खूप लोकं येऊन फायदा घेतात आणि खूप लोकांचे इथे उपचार झालेले आहेत. त्यासाठी नुसतं केवळ फक्त एक दर्शन म्हणून नव्हे तर एक सामाजिक सेवा आणि एक सामाजिक उपक्रम यासाठी सुद्धा लोकं इथे भेट देतात. आणि म्हणून इथे ह्या मंदिराकडे येण्याचा जो कल आहे लोकांचा तो खूप वाढलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणात मुंबईवरून किंवा बाहेरून गावावरून सुद्धा लोक इथे येतात, इथे जमा होतात. आणि खरंच हा व्हिडिओ एक बनवताना मला अतिशय आनंद झाला, खूप छान वाटलं की हा मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर खरं तर तुम्ही ह्या कमेंटमध्ये व्हिडिओ कसा वाटला ते सांगा व नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या VinayakTupurwadkar या यूट्यूब चॅनलला फॉलो करा व सबस्क्राईब करा. ह्या जागेची भव्यता, ह्या जागेचं धार्मिक महत्त्व आणि इथलं जे सुंदर असं दृश्य आहे, इथली जे गार्डन आहे, इथलं जे सुबक असं नक्षीकाम आहे, इथलं जे स्थापत्यकला आहे, हे पाहण्यासाठी आपण आपल्या कुटुंबासोबत या ठिकाणी नक्की या. न गगनगिरी सम अवतार, न गगनगिरी सम गुरुहा, न गगनगिरी सम क्षेत्रम, न भूतो न भविष्यती.